फ्रेंड, कसं आहात? मस्त मजेत ना? मजेतच राहा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. श्री स्वामी समर्थ. या हरभऱ्याची भाजी खायला आत्ता आम्ही हरभऱ्याची भाजी खुडायचं काम चालू आहे. लय छान लागती घोळाना. तुम्ही खुडता का ते सांगा, तुमच्या इकडं आहे का ते पण सांगा. ही अशी खुडायची हरभऱ्याची भाजी खूप छान लागती. तुम्ही एकदा खाऊन बघा कशी आहे हरभऱ्याची भाजी. आंबूस लागते मस्तपैकी. हे बघा कसली सुंदर भाजी. हे बघा, गावाकडे राहायचं म्हणल्यावर नसली हरभऱ्याची भाजी ही खायला भेटतं. शिट्टीत नाही असलं विकत घेईल त्यावेळेसच खायला भेटतं ना. हे बघा कसली सुंदर भाजी. मी आत्ता आत्ताच आली, एवढी भाजी खुडली. संध्याकाळी घोळाना करायपुरती तेवढी खुडायची आहे. हे बघा, लय नाही खुडणार मी पण, ताजी ताजी घोळाना करायपुरती खुडणार आहे. त्याचा घोळाना लय छान होतो. लसूण लसणाची चटणी ही घातल्यावरनं घोळाना लय भारी लागतो ह्यो. त्यासोबत भाकरी. मग बघा कसं काय घोळाना लागतो खायला. आत्ताच आली मी पण, मला पण काम होतं घरी, त्याच्यामुळं काय आली नव्हती मी. आमच्या नंदुबाई हाका मारत होत्या आम्हाला, भाजी खुडाया भाजी खुडाया. म्हटलं चला नंदुबाईचा मान राखावं आपलं, जावा भाजी खुडायला. आहे का नाही? खायला बी सुंदर लागती आणि नंदुबाईचा बी मान राखायला लागतोय. काय करायचं? या फ्रेंड हरभऱ्याची भाजी खायला. बघा किती सुंदर हरभऱ्याची भाजी. या तुम्ही पण सगळी खायला हरभऱ्याची भाजी, मस्त लागती. आमच्या अण्णाला येते हसायला, मी बोलती पण आमचा अण्णा लगेच हसतोय. त्याला म्हणलं व्हिडिओ काढ तर नाही म्हणला. म्हणून म्हणलं चला आता आपणच व्हिडिओ काढायचा आणि आपणच भाजी खोडून दाखवायची कशी खोडतात.
काय काय मैत्रिणींना माहिती पण असेल भाजी हरभऱ्याची कशी खुडायची, हात कस काय होत्यात भाजी खुडल्यावर, आहे का नाही? हात लय खराब होत्यात भाजीनी, पण खायला चांगली. शिट्टीतल्या लोकांना असली मिळत नाही खायला भाजी. गावाकडं आल्यावर ही सगळं असलं खायला भेटतं, नाही तर मग विकत विकत घ्यावं लागतं मग घोळाना. ही भाजी असली खोडायची आणि वाळवून पण भाजी खाता येते आपल्याला ही. तुम्हाला तर माहितीच असेल, काय काय मैत्रिणींना माहितीच असणार आहे. सगळ्याच काय शिट्टीत राहतात का? सगळ्या खेड्यातल्या पण असतील, त्या पण भाजी खोडत असतील, आहे का नाही? चला म्हणलं आता बनवा व्हिडिओ तरी, व्हिडिओ बनवून टाकावं म्हणलं थोडासा छोटासा बारका भाजी खोडताना दाखवू आपलं भावा बहिणींना, मैत्री मित्रीन मित्र मैत्रिणींना.